मंचावर यायचं आहे. गिरीश वानखेडे सर इथे आहेत, त्यांनी सोनाली मॅडम आपण कृपया मंचावर यायचं आहे. आपण सर्व मान्यवर ज्यांनी या कार्यक्रमाला मिलिंद उकेजी इथे आहेत, डायरेक्टर संदीप डोंगरेजी आहेत, तुमचं नाव नेहमी घ्यायचं राहतं. त्यानंतर जसं भिक्खू संघ इथे येईल, मंचकावर एकही उपासक असणार नाही.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर येथे आणि मेटा गुलबनतर्फे गौतम बुद्ध यांची मोठी उत्साहामध्ये जयंती करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने IAS officer Harshdeep Kamble साहेब आहेत या जयंतीला उपस्थित होते आणि जाणून घेऊया हर्षदीप कांबळे साहेबांचं काय म्हणणं आहे या जयंतीनिमित्त.
त्यामुळे आम्ही भिक्खू संघाचा कार्यक्रम नंतर आहे की जिथे भिक्खू संघ असेल, आपल्या सगळ्यांची जागा खाली असेल, भिक्खू संघ असेल तर ते मंचावर येणार नाही. म्हणून आपण त्यांना विनंती केली की आपण सुरुवातीला मार्गदर्शन करा आणि त्याप्रमाणे भिक्खू संघाला आपण नंतर इथे मंचावर बोलवलं.
सर, आज घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगर इथे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मेटा गोलबन यातर्फे साजरी करण्यात आलेली, आज आपण त्यासाठी उपस्थित झाला तर काय सांगाल सर?
त्या प्रश्नाची उत्तरे आपण आपल्या भिक्खू संघाकडून घेणार आहोत. दोन माईक सध्या दिले तरी चालतील, बाकीचे माईक जे आहेत ते आपण त्यांना कॉर्डिनेट गरज वाटली तर फक्त दोन माईक सध्या ठेवा.
आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने अतिशय सुंदर असा कार्यक्रम मेत्ता ग्लोबल फाउंडेशन यांच्यामार्फत हा घाटकोपर एरिया जो आहे, कामगारनगर एरिया जो आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आपण त्यासाठी जागा करून द्यायची, कृपया मंचावर येण्यासाठी भिक्खू संघाला आपण जागा करून द्यायची आहे. आपापल्या सिनियरिटीप्रमाणे आदरणीय भिक्खू संघ, सर्वात प्रथम आपण भिक्खू संघाला ही जागा इथे उपलब्ध करून द्यायची आहे.
आणि त्यांनी ह्या घाटकोपर परिसरामध्येच मुलांसाठी ट्युशनचे क्लासेस सुरू केलेले आहेत. ज्या महिला आहेत, महिलांसाठीचं जे आर्थिक सहाय्य असेल, मुलांसाठीचं स्कॉलरशिप असेल, त्यांचं 10वी 12वी करता त्यांचं शिक्षण असेल, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत.
त्रिरत्न बुद्धविहाराचे अध्यक्ष पूर्णानंदजी हा कार्यक्रम कंडक्ट करतील, म्हणजे ते प्रास्ताविक करतील. त्यानंतर या आपण बसूनच केलं तरी भंतेजी चालेल.
आणि त्यांच्याच मार्फत हा खूप सुंदर या ठिकाणी कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
आणि मग त्यानंतर आनंद महाथेरो ते आपल्याला धम्मदेशना देतील आणि कार्यक्रमाची सांगता आदरणीय महाथेरो.
घाटकोपरचे बरेचसे लोक या ठिकाणी कार्यक्रमाला आलेत आणि हा खरोखरीच आपण जे बाबासाहेबांनी आपल्याला जे बुद्धाचं तत्त्वज्ञान सांगितलं आहे त्याचं या ठिकाणी कुठे ना कुठेतरी प्रतिबिंब जे आहे ते मला दिसत आहे. आणि इथल्या लोकांमध्ये ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे आणि जे काम इथे आता सुरू केलेलं आहे तरुणांसाठी, महिलांसाठी, त्याच्यामुळे नक्कीच ह्या मुलांना, महिलांना रोजगाराच्याही संधी उपलब्ध होतीलच आहे, पण त्यासोबतच त्यांचं जीवन जे आहे ते जीवनही समृद्ध करायचं संधी उपलब्ध होतील आहे. शेवटी बाबासाहेबांनी जे म्हटलं की मुझे संपूर्ण भारत को प्रबुद्ध करना है, भारत हा प्रबुद्ध देश करायचा आहे हे त्यांनी म्हटलेलं आहे.
प्रश्नोत्तराचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण भिक्खू संघाला धम्मदान देणार आहोत. त्यावेळेस महिला आणि विशेष त्यांनी तयार राहायचं आणि सुपर कोऑर्डिनेटर यांनी तयार राहायचं.
त्याच मार्गावर आपण सगळेच जण तिथे त्या मार्गावर चालूया असंच या ठिकाणी शुभेच्छा मी देत आहे.
त्यानंतर हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण एक अभिवादन करणार आहोत आपल्या शहीदांना, इकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे आपण सगळे जाणार आहोत हातामध्ये कॅन्डल घेऊन, आणि नंतर तीरदान होणार आहे.
आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. परत एकदा सगळ्यांचे अभिनंदन करतो.
काही लोकांसाठी आपण स्नॅक्सची व्यवस्था इथे केलेली आहे, पाण्याची
जय भीम, नमो बुद्धाय.
सर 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 एक प्रश्न, जग युद्धाच्या वाटेवर चालतोय, खरंच ह्या जगाला शांतीचा मार्ग देणारे गौतम बुद्ध यांचा, भगवान गौतम बुद्ध यांचा इतिहास पाहिजे का?
व्यवस्था केलेली आहे. आमच्या व्हॉलेंटियरकडून आपण पाण्याच्या बॉटल मागून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी मिळून इथून भिक्खू संघ आपल्या समोर पुढे चालत जाईल आणि आपण पाठीमागे कॅन्डल घेऊन एक प्रकारचं एक अभिवादन रॅली आपण काढणार आहोत बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत.
हो, आज आपल्याला माहीत आहे की जगाला युद्ध नको तर बुद्ध हवा आहे आणि शेवटी हे सगळं कुठून सुरू होतं तर सगळं मनातून सुरू होत असतं.
आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत कुठेही जायचं नाही, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ कुशल आपल्याला परत ती संधी येणार नाही. जवळजवळ 50 विद्वान बैठकी आज या मंचावर उपस्थित आहे.
तर त्या मनावर कशा प्रकारे विजय मिळवायचा आणि खरं जीवनाची मुक्ती काय आहे हे तथागतांनी त्यांच्या अष्टांगिक मार्गातून आपल्याला सांगितलेलं आहे.
मी सर्वांना विनंती करतो, जी लोक उभे आहेत त्यांनी आपल्या खुर्च्या ऑक्युपाय करून घ्यायच्या आहे. महिलांना शक्यतो जागा पडू द्यायची आहे, काही जागा मान्यवरांसाठी खाली ठेवायच्या आणि इथे त्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या समोर टाकल्या तरी चालतील आपल्याला.
त्यावरच आपण सगळ्यांनी वाटचाल करावी आणि ह्या अष्टांगिक मार्गाचा बुद्धांनी जे आपल्याला सांगितलं आहे त्या जीवनमुक्तीच्या मार्गाचा अवलंब करावा.
इथे बाजूला खुर्च्या काही टाकल्या तरी चालतील, काहींनी खाली बसलं तरी चालेल, पण उभं कोणी राहायचं नाही.
असं आपण सगळ्यांनी केलं तर जगामधले सगळे युद्ध जे आहेत ते नाहीसे होऊन जातील आहे.
सर्वांनी बसून घ्यायचं. धम्मदेशनेचा कार्यक्रम अतिशय शांततेत, सगळ्यांनी मोबाईल आपले सायलेंटवर टाका प्लीज, एक तर बंद करा किंवा मोबाईल
त्यामुळे आज खरोखरच जगाला बुद्धाची गरज आहे, युद्धाची नाही.
खूप खूप धन्यवाद.
सायलेंट.